आजचा व्हिडिओ शब्दांच्या जादूगारावर, ज्यांनी आतापर्यंत 2500 कविता, 3500 चित्रपटांची गीते, अनेक गीतांचा विक्रम ज्यांच्या नावावर आहे त्यांचा हा व्हिडिओ. ज्यांना लाडाने नाना म्हणतात, चांगले शिक्षक आहेत, अशा एका शब्दांच्या जादूगार गीतकार जगदीश खेबुडकर यांच्यावरचा हा व्हिडिओ, ज्यांनी अभंगापासून लावणीपर्यंत, प्रेमगीतांपासून बालगीतांपर्यंत,
बाई बाई मन
तेरी चमचमता
शाहिरीपासून
अशी घे.
उभा केला की ज्यांच्या डोक्यात गाणं आपोआप भिनायचं, अशा मोठ्या गीतकाराला हा व्हिडिओ समर्पित करतो. जगदीश खेबुडकर पेशाने शिक्षक असलेले, पाहताक्षणी किरकोळ वाटणारे खेबुडकर जसे बहुआयामी व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या इतिहासात कायम लक्षात राहील अशी मराठी साहित्याची सेवा त्यांच्या हातातून झाली आहे. माझी गाणी म्हणणारी मराठमोळी माणसं ही माझी संपत्ती असे पहिल्यापासून म्हणत आले. अशा अर्थाने कधीही न संपणारी संपत्ती खजिन्याच्या रूपात त्यांनी साठवून
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग.
जगाची विठू माऊली तू.
मंगला मंगला मी मंगला, ओह मंगला मी मंगला.
साठवून ठेवली आहे. सुधीर फडके, पंडित भीमसेन जोशी, वसंतराव देशपांडे, प्रभाकर कारणेकर यांच्यापासून ते अलीकडच्या तसेच अजय अतुल यांच्यासाठी गीते लिहिली. खेबुडकरांचे गाणे लावल्याशिवाय आजही आकाशवाणीचा दिवस संपत नाही. 1956 रोजी त्यांनी त्यांचं पहिलं गाणं आकाशवाणीवर प्रक्षेपित केलं.
विशेष म्हणजे ती लावणी होती. मला हो म्हणत्यात लवंगी मिरची आजही रसिकांच्या ओठावर असते. राम कदम यांच्याशी त्यांचं नातं अधिक घट्ट होतं. 1960 साली वसंत पवारांनी रंगल्या राती या चित्रपटासाठी जगदीश यांच्याकडून 3 लावण्या लिहून घेतल्या आणि मग त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. त्यातील गाजलेली लावणी म्हणजे नाव गाव कशाला पुसता, मी आहे कोल्हापूरची, मला म्हणत्यात ओ लवंगी मिरची. या लावणीला
नाव गाव कशाला पुसता, अहो मी आहे कोल्हापूरची, मला हो म्हणतात लवंगी मिरची, मला हो म्हणतात.
त्यांनी 1960 साली बालाजी पेंढारकर निर्मित साधी माणसं या चित्रपटात खेबुडकरांनी लिहिलेलं एक गाणं ते म्हणजे लोहार काम करणाऱ्या एका जोडप्यावर आधारलेली कथा. हे लोहार जमातीचे जोडपं कसं राहतं, कसं खातं, कसं पितं, नवऱ्याबद्दल तिला काय वाटतं आणि त्या लोहार जमातीचा देव कोणता आणि त्याला फुलं कोणती वाहतात, आपल्या धंद्याला त्यांना अभिमान कसा वाटतो, गरिबीत सुद्धा ते आनंदात कसे राहतात, याचं सर्व वर्णन करणारं गाणं म्हणजे जगदीश
आबाळागत माया तुझी आम्हा.
खेबुडकरांनी आम्ही जातो आमच्या गावा या चित्रपटासाठी लिहिलेलं सगळीच गाणी गाजली, परंतु देहाची तिजोरी हे गाणं प्रत्येकाच्या घरात आणि देवघरात जाऊन पोचलं.
भक्तीचाच ठेवा उघडदार देवा.
खेबुडकरांच्या अजरामर कलाकृतीपैकी एक म्हणजे पिंजरा. V. Shantaram यांनी या चित्रपटासाठी दिग्दर्शन केलं होतं. त्यासाठी त्यांनी खेबुडकरांनी 110 गाणी लिहिली. राम कदम यांच्यासोबत या गाण्याची निवड करताना त्यांनी 11 गाणी निवडली. त्यातील तुम्हावर केली मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल या लावणीविषयी सांगताना खेबुडकर म्हणतात, त्या प्रसंगासाठी शांताराम बापूंनी माझ्याकडून 49 लावण्या लिहून घेतल्या. त्यातील एकही न आवडल्याने मी निराश होऊन घरी परतलो. झोप पार उडाली होती. डोक्यात लावणीचेच विचार घोळत होते आणि त्या रात्री 2 वाजण्याच्या सुमारास एक लावणी सुचली. ती म्हणजेच
मर्जी बहाल, नका सोडून जाऊ.
वाह झकास खेबुडकरजी, गाणं खास जमलं बरं का, अशा शब्दात बापूंनी मला शाबासकी दिली. अगदी कृतज्ञ झाल्यासारखं वाटलं. 11 लोकप्रिय गीतं असलेला पिंजरा त्याचा 100वा चित्रपट.
11 लोकप्रिय गीतं असलेली चित्रपट म्हणजेच पिंजरा. इथून पुढे त्यांच्या चित्रपटाचा ओघ चालूच राहिला. माहेरच्या साडी चित्रपटाने यशाची शिखरे गाठली. विशेषतः गाण्याने तर रसिकांच्या हृदयाला स्पर्श केला. अतुल यांच्यासाठी संगीतबद्ध केलेलं मोरया मोरया या गाण्याची आजही आबालवृद्धांना वेड आहे. त्यांना सुपारीचं व्यसन सुद्धा नव्हतं, मात्र त्यांनी पानविडा या शब्दाशी संबंधित 200हून अधिक गाणी लिहिली. अष्टविनायकाची एकही वारी न करता अष्टविनायकाचा तुझा महिमा
पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा.
कसा हे गणेश भक्तांसाठी लिहिलेलं अप्रतिम अजरामर गाणं जगदीश खेबुडकर.
घ्यावा भक्तांनी असा दर्शनाचा लाभ घ्यावा.
जगदीश खेबुडकरांचा जन्म 10 मे 1932 रोजी भारतातील नागपूर राधानगरी रस्त्यावरील खेळवडे येथील हळदी या गावामध्ये झाला. लहानपणापासून त्यांना कला, संगीत व साहित्याची विशेष आवड होती. त्यांच्या इच्छेनुसार त्यांच्या पालकांनी त्याला पाठिंबा दिला आणि कलात्मक विकासावर त्यांच्या वडिलांनी प्रकाश टाकला. तसेच त्यांच्यावर पुढे हाच प्रभाव कायम राहिला. त्यांनी पुढे आपले शिक्षण पुण्यातील फर्ग्युसन विद्यालयात साहित्य कलाची पदवी घेतली. वयाच्या 16 वर्षी मानवते तू विधवा झालीस ही कविता त्यांनी लिहिली. तेथूनच त्यांनी काव्य प्रवासाला सुरुवात केली. त्यानंतर महात्मा गांधींच्या खुनानंतर त्यांचे घरसुद्धा जाळले गेले. त्या घराच्या राखेचा ढिगारा पाहून त्यांना एक काव्य सुचले. त्यानंतर त्यांचा कवी आणि गीतकार म्हणून प्रवास सुरू झाला. लोकसंगीत, पवाडा, अभंग, कोवी. 3 मे 2011 रोजी कोल्हापूर येथे जगदीश खेबुडकर हे या जगाला सोडून गेले. अशा जादूगाराला हा व्हिडिओ समर्पित आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ज्या माणसाने मराठीसाठी इतका खजाना लिहून ठेवला आहे, अशा शब्दाच्या जादूगाराला विनम्र अभिवादन. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राजा ललकारी अशी घे.
जगाची विठू माऊली तू.
मी मंगला मंगला मी मंगला ओह मंगला मी मंगला. लग्न आधी सारा गोंधळ राहू दे आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
विनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा.
हो बसरावजी.
काय गे सखू, काय गे सखू, काय गे सखू, काय गे सखू.
बोल.